हा मुद्दा निश्चितच अतिशय महत्त्वाचा आहे, कारण मीरा रोड जो मुंबईचाच एक भाग आहे त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मराठीसाठीचा लढा जो आहे तो दिला जातोय. एकीकडे आपण पाहिलं दोन्ही ठाकरे बंधू मराठीच्या मुद्द्यावरती एक झाले, एकत्र आले आणि मराठी विजय दिवस साजरा करण्यात आला, तर दुसरीकडे
आम्ही मराठी माणसं आहोत. आम्ही बघा हा शांततेत मोर्चा काढतो. आम्हाला कोणाला दहशत करायची नाही, दडपशाही करायची नाही, स्पष्टच सांगतो. कारण हा maharashtra आहे, ही maharashtraची भूमी आहे साहेब. आणि मान्य आहे तुमचं, तुम्ही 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 तुमची वर्दी आहे, तुम्ही तुमच्या वर्दीप्रमाणे काम करता, ठीक आहे. आम्ही असं कुठलंच कृत्य करत नाही किंवा काही हे करत नाही. आम्ही हा मोर्चा आमचा शांततेत काढतोय. विनाकारण तुम्ही मराठी माणसाला त्रास देऊ नका. हे आमची भूमी आहे, ही आमची भूमी आहे, ही maharashtra आमची भूमी आहे. साहेब प्लीज माझं ऐका, मी खरंच शांत आहे. मी काही करतोय का? मी शांत आहे ना साहेब, शांततेत मोर्चा काढतोय ना.
तिकडे जाऊन
नाही नाही, असं नाही साहेब, हे चुकीचं आहे, हे एकदम चुकीचं आहे. असू दे ना, ठीक आहे ना. बघा ना साहेब, मी काय म्हणतो ऐका ना, तुम्ही साहेब, ही दडपशाही आहे. इंग्रज आणि तुमच्यामध्ये काय फरक आहे मला तुम्ही सांगा ना, सांगा ना तुम्ही काय अर्थ आहे सांगा ना. आम्ही तुम्हाला संपूर्ण सहकार्य करू, माझा ऐका साहेब, विनाकारण काय हे करताय?
अरे बोला ना
काय तुम्हाला, तुम्ही पण साहेब, कांबळे साहेब, तुम्ही पण मराठी आहात साहेब, तुम्ही विचार करा, हे योग्य आहे का? योग्य नाही. ही पोलिसांची दडपशाही चालली चालून देणार नाही. आम्ही मोर्चा हा काढणारच, कारण मराठी माणसावर हा अन्याय आहे आणि हा मराठी माणूस सहन करणार नाही. आम्ही मावळे आहेत, आम्ही छत्रपतींचे मावळे आहेत, आम्ही कुठल्याही गोष्टीला घाबरत नाही, लक्षात ठेवा. आम्ही मोर्चा काढणारच. काय हे maharashtra आहे, काय आहे, काय चाललंय, काय maharashtraत आहे. आम्ही पोलिसांचं म्हणणं काहीच नाही, आम्हाला सांगतो डायरेक्ट जमावबंदी, हे असं थोडी असतं जमावबंदी. हे maharashtra आहे की काय आहे? आम्ही काय पाकिस्तानात आहोत का? अरे आम्ही परत जाऊन आम्ही आमच्या भाषेसाठी आम्ही लढतोय. होय, मी मनसेचा पदाधिकारी आहे. होय, मान्य आहे, मी मनसेचा पदाधिकारी, मला अभिमान आहे, मला माझ्या राज साहेबांवर अभिमान आहे.
तुमच्या नेत्यांना नोटीस
ही दडपशाही आहे, ही दडपशाही चालायला देणार नाही. हा maharashtraचा आवाज दाबू नका, मराठी माणसाचा आवाज दाबू नका.
तर आम्ही मोर्चा काढणारच असं या ठिकाणी सांगितलं जात आहे आणि आम्ही मोर्चा काढणारच, कारण हा विषय मराठीचा आहे, मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायाचा आहे आणि त्यामुळे आम्ही मराठीच्या अस्मितेसाठी लढा देणार असं यावेळेस मनसेचं म्हणणं.
मोर्चा काढायला आम्हाला मोर्चा बंदी घातली या लोकांनी. हे आम्ही maharashtraत राहून आम्हाला हे आमच्या मराठी भाषेसाठी ही दडपशाही आहे. मी मुख्यमंत्री साहेबांना सांगतोय, अजूनही वेळ गेली नाही. तुम्ही तुमच्या
अविनाश जाधव यांना ताब्यात घेतलंय.
नाही काय हरकत नाही, आमचे आम्ही नेते, आमचे नेते बिंदास, आम्ही पण बिंदास. राज साहेबांचा आम्हाला आदेश आहे, संपला विषय. अरे कसली माफी मागितली? माफी मागायची समोर या ना, आमच्या समोर चौकात या, समोर या. लपून छपून काय करता?
याच लोकांनी आंदोलन केलेलं याच्या अगोदर, तेव्हा काय झालं?
मग तेव्हा आहे ना सगळे परवानग्या मिळाल्या, आम्हाला का ना परवानगी मिळत? आम्ही पण मागितली होती ना परवानगी तुमच्याकडे, मग का ना मिळाली? मराठी माणसांचा, महाराष्ट्राच्या भूमीचा, छत्रपती शिवाजी महाराज की, मराठी भाषेवर अटॅक करणाऱ्या या सरकारचा
मोर्चा निघेल का? मोर्चा निघेल का? मोर्चा निघेल का? गाडी बघ, गाडी बघ, गाडी बघ.
आम्ही आमच्या भूमीवर ठाम आहे.
सीमा जातील तिकडे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.